नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण आता पाहणार आहोत, सारंग हळूच सगळ्यांना सांगत असतो की मी आईला फोन करून सगळं काही कळवले, त्यामुळे सर्वांच्या जीवात जीव येतो. तितक्यात आत्या आजी म्हणते की चला बरं मला तुमचं घर दाखवा, माझ्या चंद्याने इतका मोठा बंगला बांधला आहे तर मला पण तो बघायला नको का? त्याशिवाय मी गावी जाऊन माझ्या भाच्याचं कौतुक कसं सांगणार? आणि हे ऐकून पुन्हा सगळेजण घाबरतात. चंद्रकांत म्हणू लागतो की अगं आत्या, आपण नंतर घर बघूयात. मात्र आत्या आजी काही ऐकायला तयार नसते. सोहम आणि बबलूसुद्धा म्हणत असतात की अगं आजी, आम्ही आता तुझे हातपाय दाबून देतो, घर काय नंतर निवांत बघ की तू. मात्र आत्या आजी म्हणत असते की नाही, आधी तर मी माझ्या चंद्याचं पूर्ण घर बघणार, रात्री तुम्ही माझे हातपाय दाबून द्या म्हणून. आणि त्यामुळे सगळ्यांचाच नाईलाज होतो आणि मग ते सगळेजण आत्या आजींना घेऊन घर बघण्यासाठी निघतात. सगळ्यात आधी आत्या आजी म्हणते मला बघायचं आहे ते म्हणजे किचन. आणि त्यावेळी ती सगळ्यांना सांगते की आधी तर घरामधलं किचन बघावं लागतं, कारण घराच्या किचनमध्येच घराची खरी श्रीमंती असते. आणि ती मग किचन बघायला सुरुवात करते. त्यावेळी अमृता पटकन बबलूला आणि सोहमला सांगते की तुम्ही वरती जा, कारण वरती तारा आणि सावली दोघे आहेत, त्यांना कुठेतरी लपवलं पाहिजे म्हणून. आणि त्यामुळे ते दोघेजणी तिकडे पळून जातात. वरती जातात तर इकडे आत्या आजी अमृताचं खूप कौतुक करत असते, कारण की तिने किचन खूप छान ठेवलं आहे असं अमृताला आत्या म्हणत असते. खरंच तुझ्या हातामध्ये अगदी लक्ष्मी आहे लक्ष्मी, कारण हे स्वयंपाकघर अतिसुंदर तू ठेवलेलं आहेस. आणि तेथे तिला दिसते ती म्हणजे विठ्ठलाची रुक विठ्ठलाची मूर्ती आणि त्यामुळे तर ती अजून अजूनच कौतुक करायला लागते. अमृतालाही खूप आनंद होतो. त्यानंतर आत्या आजीचं लक्ष विठ्ठलाच्या मूर्तीकडे गेल्यामुळे सुद्धा आत्या आजीला खूप आनंद होतो आणि ती विठ्ठलाला नमस्कार करायला लागते आणि तिला मनाला खूप प्रसन्न वाटतं आणि विठ्ठलाचा आशीर्वाद या घरावरती, या घरातल्या मुलाबाळांवरती, सगळ्यांवरती राहू देत असं आत्या आजी म्हणू लागते. आणि त्यामुळे न सारंगसुद्धा हात जोडून तिथे उभा राहिलेला असतो. माझ्या पोरांवरती सुद्धा लक्ष ठेव आणि त्यांची सगळी स्वप्न पूर्ण होऊ देत असं आत्या आजी विठ्ठलाला सांगत असते. आणि त्यानंतर मग अमृताला सुद्धा सांगते, हे बघ मी आता बाकीचं घर बघून येते, तोपर्यंत गावावरून मी ज्या भाज्या आणल्या आहेत ना त्या तू सगळ्या पिशवीतून काढून ठेव आणि रात्री जेवणात यातल्याच भाज्या तुला करायच्या आहेत. त्यावरती अमृता हो म्हणते. मग सारंग आजींना घेऊन बाहेर जाण्यासाठी निघतो तर अमृता त्या पिशवीमधून सगळ्या भाज्या बाहेर काढून ठेवते. मात्र त्या रानभाज्यांची ज्या आहे त्या अमृताला त्यातलं काहीच कळत नाही आणि ती डोक्यालाच हात लावून बसते. तर इकडे आता सारंग, अनिल, चंद्रकांत आत्या आजींसोबत असतात.
सारंग आजीला म्हणत असतो की चल आता आपण लिफ्टने वरच्या मजल्यावरती जाऊयात. मात्र आजी म्हणत असते की काय रे रंग्या, तुझे काय पाय दुखतायत का? आपण पायऱ्यांनी काही जाऊ शकत नाही का? तर सारंग म्हणतो की अगं माझ्यासाठी नाही आजी, मी तुझ्यासाठी सांगतोय, तुझं वय झालं आहे. तर आजी म्हणते वय कोणाचं वय झालं आहे, माझं काय वय बी काय झालं नाही म्हणून. आणि मग ती सगळ्यांना घेऊन पायऱ्यांनीच वरती जात असते. तितक्यात नील सारंगला म्हणतो की अरे वरती सावली आणि तारा आहे, तू जा पटकन, कारण बबलू आणि सोहम त्यांना लपवण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे सा सारंग तर पळतच वरती जातो. तर इकडे तारा आणि सावली सोहमच्याच खोलीत असतात. सोहम आणि बबलू त्यांना सांगतात की आजी आता इकडे येते, तुम्ही पटकन कुठेतरी लपा. पण त्या दोघींना काहीच कळत नाही की नेमकं लपायचं तरी कुठे. आणि मग सोहम सावलीला बाथरूममध्ये लपायला सांगतो आणि ताराला तिथे सोफ्याच्या बाजूला बसले बसवतो आणि तिच्या अंगावर भरपूर कपडे टाकतो. त्यानंतर नील आणि सारंग आत्या आजीला घेऊन तिथे येतात. सोहमची ती रूम पाहून आजीला तर खूपच आनंद होतो. तिला खूप कौतुक करावंसं वाटतं की सोम्या किती सुंदर खोली आहे रे तुझी, मल आणि खरंच तुझं कौतुक करावं तेवढंच कमीच आहे चंद्या, कारण की तू एवढा मोठा बंगला बांधला आणि सगळं अगदी वास्तुशास्त्रानुसार तू केलेलं आहेस. किती भारी भारी घरामध्ये वस्तू तू ठेवलेल्या आहेस. आजीचं असं बोलणं ऐकून सारंग, सोहम, बबलू, नील खूपच खुश होतात. पण तितक्यात आत्या आजीचं लक्ष जातं ते सोहमने ताराच्या अंगावर टाकलेल्या कपड्यांकडे आणि ते कपडे पाहून आत्या आजी चिडून म्हणते की काय रे, मी आत्ता तुझं कौतुक केलं ना, मग आता हा तुझा कसला पसारा इथं तू मांडून ठेवलायस, काय गरज आहे असा पसारा एवढ्या चांगल्या खोलीमध्ये मांडून ठेवायची, तुझा तुला पसारा आवरता येत नाही का? आणि बबलूला सांगते की जा रे बबल्या, पटकन जाऊन एक काठी घेऊन ये, याला बघ कसा सुतासारखा सरळ करते मी. आणि त्यामुळे सगळेजण खूप घाबरतात. त्यांना प्रश्न पडतो की आता ही आत्या आजी या काठीनं काय करणार म्हणून. मग त्यानंतर जेव्हा बबलू काठी घेऊन येतो तेव्हा ती आजी सरळ सोहमला मारायला सुरुवात करते. त्यामुळे सोहम तर मोठमोठ्याने ओरडायला लागतो. त्यामुळे तारासुद्धा खूप घाबरते आणि सावलीसुद्धा घाबरते. आणि मग त्यानंतर आत्या आजी त्या कपड्यावर सुद्धा दोनदा काठी मारायला लागते. तर आतमध्ये असणारी ती तारा ती सुद्धा जोरजोरात ओरडायला लागते, किंचाळते. आजींना प्रश्न पडतो की हा मुलीचा आवाज आला कुठून आणि बबलू ही मोठ्याने किंचाळायला लागतो. आणि आजी म्हणते की हा मला आत्ता मुलीचा आवाज कुठून आला? तर बबलू म्हणतो अगं तो माझाच आवाज होता. तर आजी म्हणते कशाला किंचाळतोयस तू? तर बबलू म्हणतो की तू दिलेली शिक्षा मला आठवली ना आणि म्हणून मी किंचाळलो. आणि आजी रागावतच म्हणते की मग आता मी तुला परत शिक्षा करू का? तर बबलू घाबरून म्हणतो की नाही नाही, नको नको, आणि आजीची माफी मागतो. त्यानंतर आजी जी आहे ते उरलेलं घर बघायला जात असते. मात्र आजी म्हणते की नाही, त्याआधी त्या सोप्या त्या सोम्या तू ह्या कपड्यांच्या घड्या घाल म्हणून, आणि त्याशिवाय मी इथून हलणार नाही. पण सारंग आणि नील आत्या आजीला समजवत असतात की म्हणतात की अगं तो खूप बेशिस्त आहे, त्याला कपड्यांच्या घड्या घालण्यासाठी ना खूप वेळ लागेल, तोपर्यंत आपण बाकीचे घर बघून येऊ, तोपर्यंत तो घड्या घालून ठेवेल, माघारी येऊन तू बघ त्याने घड्या घातल्यात की नाही आणि नंतर मग त्याला शिक्षा दे. त्यासाठी मग त्या आजी तयार होतात.
मग ती खोलीतून बाहेर पडते. तारंग तारा आणि नील, सारंग आणि नील देखील तिच्या पाठोपाठ जातात आणि मग त्यानंतर तारा आणि सावली बाहेर येतात. ताराला तर काठी चांगलीच लागलेली असते, त्यामुळे ती खूप चिडलेली असते. सोहम कसाबसा तिला शांत करतो. तर सावली म्हणते की सोहम भाऊजी, मला असं वाटतंय की मी आणि तारा मॅडम आउट हाऊसमध्ये जाऊन राहतो. मात्र तारा म्हणते की नाही, तिथे कलरचं काम झालेलं आहे ना, मग मी तिथे नाही राहणार. पण सोहम म्हणतो की तारा, अगं तिथेच कलरचं काम मी तुला व्यवस्थित करून देईन, पण तुला तिथंच राहावं लागेल म्हणून. मग त्यानंतर बबलू सांगतो की बबलू पण म्हणतो की हो तारा वहिनी, तुम्हाला तिकडेच थोड्या दिवस राहावं लागेल म्हणून. आणि सावलीला हळूच त्या रूममधून बाहेर काढतात आणि मग त्या दोघींनासुद्धा आउट हाऊसमध्ये नेलं जातं. त्यानंतर आत्या आजी ऐश्वर्या आणि नीलच्या खोलीमध्ये जाते. मात्र तिथे गेल्यावर तिला खूपच खोकला येऊ लागतो, त्यामुळे सारंग पटकन तिच्यासाठी पाणी घेऊन येतो. तर आजी नीलला म्हणू लागते की काय रे नील्या, या खोलीत तू काय अत्तराने आंघोळ घातली आहेस का, की काय केलं आहेस नक्की, एवढा वास येतोय बघ, मला ठसका लागला. आणि ते ऐकून आजीचं लक्ष नंतर अमृताच्या मेकअप बॉक्सवरती जातं आणि ते ऐकून ती ऐश्वर्या ऐश्वर्या उगाचच रागवत असते. त्याच्याकडे पाहून त्या आत्या आजी म्हणत असतात की अगं हे एवढं मेकअपचं सामान, आणि तिला खूप आश्चर्य वाटत असतं. काय रे नील्या, एवढी पावडर कोणाची आहे? मग ती आजी ऐश्वर्याकडे लक्ष जातं आणि ती म्हणते नक्कीच या पांढऱ्या पालीची असणार. अगं अगोदरच एवढी पांढरी आहेस, अजून किती तुला पांढरं व्हायचं आहे? आणि ते ऐकून ऐश्वर्या तर खूपच चिडते आणि सारंग देखील घाबरून त्या आजीकडे पाहत असतो. तर आत्या आजी हसतच म्हणत असते की अरे मी माझ्या सत्तर वर्षाच्या आयुष्यामध्ये एवढं सामान कधी बघितलं पण नव्हतं. आणि मग ती ऐश्वर्याला टोमणाही मारते की एवढा नट्टापट्टा करून हिला जायचं कुठं असतं रे, संसारात लक्ष दे म्हणाव. ऐश्वर्या म्हणते की आजी मला नट्टापट्टा करायला आवडतो म्हणून. मात्र आजी म्हणते की तुझ्यासारख्या मुलीनं फक्त आणि फक्त नट्टापट्टा करण्याचा संसार घालवला आहे. अगं जरा तुझ्या नवऱ्याकडे लक्ष दे, संसारात लक्ष दे, घर बाळ सांभाळ, मुळं बाळ जरा होऊ देत आणि फक्त तुला नट्टापट्ट्यातच बघून घ्यावी म्हणून. आणि एवढी पावडर लावून काय तुला सुंदर दिसायचं आहे गं? आणि बाईच्या जातीनं कसं आपल्या घरातील नात्यांकडे लक्ष द्यावं, घरातल्या लोकांना सांभाळावं, जपावं, म्हणजे मग ती आपोआपच नाती सुंदर होतात. आणि मग ती नीलला सांगते की जा रे नील्या, खोलीमध्ये जरा धुरी घेऊन ये आणि ती पूर्ण खोलीतून फिरव आणि तुझ्या या पांढऱ्या पालीवरनं पण फिरव जरा, म्हणजे अत्तराचा वास निघून जाईल. आणि ते ऐकून नील घाबरूनच ऐश्वर्याकडे बघतो आणि मग तिची माफी मागतो. आत्या आजीला तिथून घेऊन जातो. तर दुसरीकडे सावली आणि तारा आउट हाऊसमध्ये बसलेले असतात. तितक्यात सावलीला अमृताचा कॉल येतो. अमृता तिला सांगत असते की अगं आजींनी माझ्याकडे खूप साऱ्या रानभाज्या आणल्या आहेत आणि मला त्या काही करायला जमत नाही आहेत, मी त्या कधी पाहिल्या पण नाही आहेत, त्यामुळे तू प्लीज काहीही करून इथे येतेस का म्हणून, कारण आज रात्री त्यांना हीच भाजी खायची आहे.
तर सावली म्हणत असते की ठीक आहे, आत्या आजींची जर इच्छा असेल, त्यांना ह्याच भाज्या खायच्या असतील तर मी तुमच्या मदतीला येते म्हणून. मी स्व मी बबलू भाऊजींच्या मदतीने खिडकीतून येते आणि किचनमध्ये येत ये येईन म्हणून. आणि बबलूला आणि सोहमला काहीतरी जुगाड करायला त्या दोघी सांगतात. त्यावर सावली ही होकार देते आणि घरी जाण्यासाठी तिथून. त्यानंतर आपण पाहतो की सारंग आणि नील आत्या आजींसोबत सारंगच्या रूममध्ये येतात. सारंगची रूम पाहून आजी तर खूपच खुश होते. तिला खूप त्या रूममध्ये प्रसन्न वाटतं. तितक्या सारंगचं लक्ष बाल्कनीतून खाली जातं तर सावली जात असते. तर तो मोठ्याने ओरडत आजी बाल्कनीतच जाण्यासाठी निघालेली असते असं मोठ्याने ओरडत असतो. मात्र आजी म्हणते, अरे कशाला ओरडतोयस, मी तर इथंच आहे ना म्हणून. आणि तोपर्यंत सावली पटकन घरामध्ये शिरते आणि आजीला काही कळत नाही आणि तिला काही दिसत पण नाही. मग त्या आजी सारंगला म्हणू लागतात की रंग्या, मला ना तुझी खोली खूप आवडली, आता ना मी इथेच राहणार आहे. आणि त्या ऐकून सारंग आणि नील घाबरतात. आजीला समजवण्याचा प्रयत्न करत असतात की अगं आजी, तुझी व्यवस्था गेट हाऊस रूममध्ये केली आहे. मात्र आजी आत्या आजी काही ऐकायला तयार नसतात. ती म्हणते नाही, मी तुझ्यासोबत तुझ्याच रूममध्ये राहणार आहे. त्यावरती मग ते दोघेजण नाईलाजाने हो म्हणत असतात. त्यानंतर आपण पाहतो की बबलू आणि सोहम सावलीला कसंबसं खिडकीतून किचनमध्ये घेऊन येतात आणि त्यानंतर अमृता आणि सावली पटकन भाज्या बनवायला सुरुवात करतात. तर ते दोघेजण दरवाजामध्येच उभे असतात. तितक्या त्यांना आत्या आजी किचनकडे येताना दिसते. तर त्यामुळे ती पटकन सावलीला तिथेच लपायला सांगतात. मग आजी त्या ठिकाणी येते आणि तिला त्यामुळे आजी म्हणते की एवढा छान वास सुवास सुटलेला आहे. तर ती अमृताचं कौतुक करायला लागत असते की अरे वा, किती छान भाजी बनवली आहेस का, अख्ख्या घरभर वास सुटलाय म्हणून. आणि हे ऐकून अमृतालासुद्धा खूप छान वाटतं आणि इकडे सावलीलासुद्धा खूप छान वाटत असतं. खरं तर भाजी सावलीनेच बनवलेली असते. तितक्या सारंगही त्या ठिकाणी येतो, पण सावली तिथेच खाली लपलेली आहे हे पाहून तो मोठ्याने ओरडतो आणि त्याचा आवाज ऐकून सावली देखील ओरडते. आजींना पुन्हा प्रश्न पडतो की आता मुलीच्या आवाजामध्ये कोण ओरडलं, मुलीचा आवाज आला कुठून? मग बबलू पुन्हा म्हणतो की अगं आजी, मीच ओरडलो, कारण की तू दिलेली शिक्षा मला पुन्हा आठवली. आजी म्हणते की काय रे, माझी दिलेली शिक्षा तुला सारखी सारखीच आठवते, तुला काय मी परत एकदा अजून एक शिक्षा देऊ का? तर बबलू घाबरून पटकन म्हणतो की नाही नाही आजी, माफ कर मला, आता नाही आठवणार म्हणून. आणि त्यानंतर आत्या आजी फ्रेश व्हायला चला असं अमृता वहिनी त्यांना म्हणत असते. मग अमृता वहिनी आजीला फ्रेश होण्यासाठी घराच्या बाहेर त्या किचनच्या बाहेर घेऊन जाते. आणि मग सावलीला सारंग उठवतो आणि म्हणतो गेली आजी, उठ आता. आणि आजी किती डेंजर आहेत असं सावली सारंगला सांगत असते. सारंग म्हणतो हो गं सावली, ये इकडे जवळ माझ्या, अजिबात तू घाबरू घाबरू नको, बरं ये इकडे. आणि तो तिला जवळ घेतो. मग तिला मिठी मारतो आणि म्हणतो की नको, अजिबात घाबरू नको, मी आहे ना म्हणून. आणि हे पाहून सारंग आणि बबलूंना हसू येतं. मग ते तिकडे तोंड करून उभे राहतात. तर सावलीच्या हे पटकन लक्षात येतं. सारंगपासून ती लगेच दूर होते. सारंग मात्र हसतच असतो. तर मित्रांनो, या भागामध्ये एवढंच झालं. आता बघूया पुढच्या भागामध्ये काय होतं ते. त्यापूर्वी आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलवर येत राहा. धन्यवाद.